shivaji maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, वंदे मातरम.
राज, ही ऊर्जा फक्त तुमच्याच नावात आहे. पन्हाळा ते पावनखिंड रणसंग्राम म्हणजे अंगावर रोमांच उभा करणारा शिवचरित्रातील महत्वाचा रणसंग्राम आहे. याच शौर्यशाली इतिहासाला नमन करण्यासाठी मी या मोहिमेमध्ये सहभाग घेतला. शूर मावळ्यांच्या शौर्य बलिदानाने पावन झालेली घोडखिंड इतिहासात पावनखिंड या नावाने प्रसिद्ध झाली.
हर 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 हर.
याच पन्हाळा ते पावनखिंड मोहिमेचा अंगावरती रोमांच उभा करणारा प्रवास आज आपण करणार आहोत.
महाराज काय म्हणतील? आई भवानी काय बोलेल? काय झाले अवस्था? तलवारीची आणाने राजासनी सोडविल्यामध्ये येणार नाही.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय, भारत माता की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, वंदे वंदे मातरम.
भारत माता की जय, भारत माता की जय. राष्ट्र प्रथम, राष्ट्र प्रथम.
आजच्या मोहिमेचं सर्व श्रेय हे हिंदवी परिवार आणि परिवाराचे अध्यक्ष सर्वोसर्वी श्री डॉक्टर शिवरत्न शेटे सरांना जातं. सरांचं मार्गदर्शन झालं आणि प्रत्यक्षात मोहिमेला सुरुवात झाली. ट्रेकच्या सुरुवातीलाच काही टोकन दिले जात होते आणि हेच टोकन मला मसाईच्या पठारावरती गरमागरम जेवण देणार होते.
तुमचं आमचं नातं काय?
आज मनामध्ये एक वेगळाच आनंद होता, उत्साह होता, कारण आज आम्ही त्या मार्गावरून चालत होतो ज्या मार्गाला माझ्या राजांचा स्पर्श झालेला होता.
shivaji maharaj की
जय.
पावनखिंडेचा इतिहास जिवंत ठेवण्यासाठी हजारोच्या संख्येने मावळे दरवर्षी या मोहिमेमध्ये सहभागी होत असतात. यावर्षीही जवळपास साडेचारशे ते पाचशे मावळे या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते.
मुसळधार पाऊस, वेगाने वाहणारं वारं, रेनकोटच्या आतून भिजलेले कपडे, थंडगार वारा आणि खडतर वाटेवरून मार्ग काढत चालणारे तरुण आज वेगळेच दिसत होते. रोज एसीत बसून काचेतून निसर्ग बघणारे आता मोकळ्या ऑक्सिजनवरती फिदा झाले होते. आज फारच थंडी आहे ना, किती हा चिखल, काहीही तक्रार न करता मावळ्यांचं हे वादळ पावनखिंडेकडे अगदी निवांतपणे रवाना होत होतं. रस्ता कसा नवीन असला की त्यावरून चालायला अजूनच मजा येते. या रस्त्यावरून तर माझे राजे चालले होते, मग अजूनच ऊर्जा मिळत होती. कोलंबसला कसा भारत सापडल्यावरती आनंद झाला असेल, अगदी तसाच आनंद मला मसाईचं पठार पाहिल्यावरती झाला. मसाईच्या पठारावरती पोचलो आणि पोचल्याबरोबरच आमची जेवणाची सोय झाली. आम्ही आमचे टोकन जमा केले आणि आम्हाला जेवण देण्यात आलं. सर्वांसोबत बसून जेवण करण्यामध्ये एक वेगळीच मजा होती. आजचं जेवण एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेललाही लाजवेल असं होतं. आता पोट भरलं होतं. वेळ होती एका ग्रुप फोटोची. आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी एक ग्रुप फोटो घेतला आणि आम्ही परत पुढे पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झालो. मसाईच्या पठाराचं वर्णन करावं तेवढं कमीच आहे, पण आज धुक्याची चादर ओढून बसलं होतं. पुढे मंदिर लागलं. मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आम्ही पुढचा मार्ग धरला. पठार क्रॉस करून आम्ही पुढे जात आहोत. शरीर थकतंय पण मन थकत नाहीये. याचं कारण असं आहे की ती ऊर्जा या मातीतून मिळते. आम्ही सकाळपासून चालतोय पण थकवा बिलकुलही नाहीये. मसाईचं पठार उतरून आपण कुंभारवाडीत येऊन पोचतो. गावाचा दिनक्रम हा नेहमीप्रमाणे चालूच होता. हिरवीगार भाताची शेती बघून मन कसं एकदम प्रसन्न होऊन जात होतं. वाह.
ही आमची पुढची पिढी नशीबवानच नाही का? कारण एवढ्या हिरव्यागार आणि सौंदर्याने नटलेल्या गावामध्ये आज हे राहतात म्हणजे खरंच खूप नशीबवान. हाच विचार माझ्या मनात सारखा डोकावत होता. आम्ही आज या वाटेवरचे वाटसरू होतो. निसर्गाचा आनंद घेत घेत आम्हाला पुढचा टप्पा गाठायचा होता. आमचा पुढचा आणि शेवटचा टप्पा होता खोतवाडी आणि याच ठिकाणी आम्ही आज मुक्काम करणार होतो. हिंदवी परिवाराकडून आमची राहण्याची सोय अतिशय चांगली केली गेली. आजचा प्रवास कसा होता हे आमच्या पायाकडे बघून लगेच लक्षात येतं. दुसरा दिवस उजडला आणि आम्ही गाव सोडला. आजचा दिवस हा थोडा जास्ती खडतर जाणार होता, पण हा हिरवागार निसर्ग डोळ्यात सामावून आम्ही पुढे चालत होतो. वाटेत आम्हाला असंख्य ओढे नाले लागणार होते आणि आज आम्हाला ते पार करून पुढे जायचं होतं.
shivaji maharaj की जय, भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव.
काल मसाईचं पठार तर आजचा प्रवास जंगलातून होणार होता. हिरवागार गर्द झाडांनी वसलेला हा मार्ग आणि मधूनच घसरणारे बूट अशा वातावरणात आम्ही चालत होतो.
देशासाठी जगायचं, देशासाठी जगायचं, शिवबान सांगावा धाडलाय र, शिवबान सांगावा धाडलाय र, वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र, धर्मासाठी झुंजायचं.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव.
किती कोणती पाहिजे तुला सांग? दोन कोणत्या बी तुला.
एक मिनिट.
अजून एक. शाबास.
नुकतीच भात लागवड झाल्यामुळे भात शेती सगळीकडे आपल्याला पाहायला मिळत होते. इथून पुढे शरीराचा थोडा कस लागणार होता.
निसर्गाचं एवढं देखणं रूप याआधी मी कुठं पाहिलं नव्हतं. या मोहिमेमध्ये आम्हाला हे सर्व काही पाहायला मिळालं. चालून चालून जोराची भूक लागली होती. मग आम्ही एक झाड पाहिलं आणि झाडाखाली जेवणावरती ताव मारला. पुढच्या गावाच्या पायथ्याशी आम्हाला एक निरोप मिळाला. आपण ही मोहीम या ठिकाणी थांबवतो आहे. ज्या मोहिमेची आम्ही आतुरतेने वर्षभर वाट पाहतो ती मोहीम आम्हाला यापुढे थांबवावी लागणार होती. पुढच्या गावाच्या पायथ्याशी आमच्या गाड्या आमची वाट पाहत होत्या आणि त्या गाड्यामध्ये बसून आम्हाला कोल्हापूरकडे रवाना व्हायचं होतं. मोहीम अर्धवट सोडावी लागली कारण त्या भागामध्ये जमावबंदीचे आदेश निघाले होते आणि जमावबंदीच्या आदेशाचं कारण हे अतिशय लाजिरवाणं होतं. राजं, माफ करा आम्हाला. या महाराष्ट्राला आता तुमची गरज आहे. आता आपल्या राज्यात चिमुरडेही सुरक्षित राहिलेले नाहीयेत. तुमच्या राज्यात स्त्रियांना दिला जाणारा मान आता काही नराधमांकडून पायदळी तुडवला जात आहे. आजच आपल्या राज्यात घडलेल्या अशाच एका घटनेमुळे ही मोहीम आम्ही अर्धवट सोडत आहोत. पण ही वारी पुढच्या वर्षी नक्की पूर्ण करू. तोपर्यंत परत थांबणे नाही.